नमस्कार मंडळी, आज आपण खास छोटा मशरूम म्हणजे आमच्याकडे इकडे अळंबी म्हटले, आता शिंगार म्हटलं तर त्याचे खास आम्हा मशरूम मिळालेलं आहे, जेणेकरून अळंबी छोटी आहेत. ही बघा, सुंदर अशी छान बारीक बारीक पीस आहेत, जसे की फुलं असतात त्याप्रमाणे आहेत. त्याची आज आपण खास भाजी बनवणार आहोत. ती भाजी बनवण्यासाठी आपल्याला जसे काही मोठी गोष्ट नाही आहे, सिंपल साध्या जी काय वस्तू लागणार आहे त्याला पदार्थ लागणार बनवण्यासाठी ते आज पाहणार आहोत. तर मीठ घालायचं आतमध्ये, त्यानुसार तिखट आहे, ही धणे पावडर आहे आणि ही हळद आहे आणि थोडंफार त्याला आमचूर लागतात. तर अशा प्रकारे खेडेगावामध्ये साध्या आणि सिंपल पद्धतीमध्ये मशरूम भाजी कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. आणि आपण चला तर चालू करू, आपल्याला वेळ न लावता आपल्याला लवकर लवकर, कारण माझ्या तोंडात तर पाणी सुटलं आहे, कारण एक वर्ष झालेलं आहे असली भाजी मिळाली नाही. तर आज आम्हाला कृपा चांगली म्हणावी की आज पाऊस पण छान लागतो आणि त्या त्या पावसामध्ये ऊन लागतो, पाऊस, या सर्व गोष्टीमुळे छानपैकी मशरूमची भाजी आपल्याला मिळालेली आहे अशी छानपैकी. तर आता आपण ते भाजी तयार करणार आहोत. ठीक आहे, चला तर आपण चालू करू वेळ न लावता. तर मंडळी, प्रथम आपण तेल घालून घेऊ आतमध्ये. ठीक आहे मंडळी, जंगली भाजीपाला असं बनवत असताना त्याला जादा करून तिखट लागते आणि तेलाचं प्रमाण जास्त लागतो आणि त्यानुसार कांदा पण लागतो. तर आता थोडंफार तेल गरम व्हायला लागलं आहे, होऊ दे, चांगलं व्हायला पाहिजे. मशरूम भाजी बनवत असताना जादा करून कांद्याचा वापर जास्त करावा, जेणेकरून चव चांगली येते. तर मी कांदा कुठलाही पदार्थ बनवत असताना मी जरा कांदा जादा वापरतो, कारण मला कांदा आवडतो. ठीक आहे मंडळी, तर चांगला कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आणि केव्हाही कोणताही पदार्थ बनवत असताना मंडळी, ज्यावेळी आपण कांदा फ्राय करतो त्यावेळी त्याच्यामध्ये मीठ घालायला प्रथम चुकवायचं नाही, कारण की मिठामुळे काय होते, कांदा लवकर फ्राय होतो, कारण ते पाणी निघते कांद्याचं. ठीक आहे मंडळी, तर अशा प्रकारे मीठ घालून घ्यायचं आहे. पण कोणताही पदार्थ बनवत असताना जास्त करून पदार्थाचा चव केव्हा येते, ज्यावेळी फोडणीचा कांदा लाल गुण होतो, नॉर्मलमध्ये लाल ब्राऊन कलरचा होतो आणि थोडा स्वाद त्याने काय होतो, कर्मट होतो, त्यामुळे स्वाद वाढला जातो आणि भाजी कुठली छान होते. तर अशा प्रकारे कांदा जरा चांगला फ्राय करून घ्यायला पाहिजे, थोडंसं लालसर तर व्हायलाच पाहिजे. ठीक आहे मंडळी, त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, मीठ घातलेलं आहे, कारण मीठ घातल्यामुळे काय होते, कांदा लवकर फ्राय होतो, फ्राय व्हायला कांदा मदत होते, कारण कांद्यातलं पाणी निघते, पाणी सुटते, पाणी सुटल्यामुळे कांदा लवकर फ्राय व्हायला मदत होते. ठीक आहे मंडळी, बऱ्याचपैकी कांदा फ्राय झालेला आहे. वा, छान झाला फ्राय.
मंडळी, आता आपल्याला आतमध्ये प्रथम हळद टाकायची आहे, त्याच्यामध्ये तिखट टाकायचं आहे प्रमाणानुसार. तिखट असेल तर थोडं प्रमाण कमी घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये धने पावडर टाकतो आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मिश्रण चांगलं मिक्स व्हायला पाहिजे, मिश्रण व्हायला पाहिजे, एकजीव व्हायला पाहिजे. ओके, ठीक आहे मंडळी, एकजीव झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता मशरूम, बारीक बारीक मशरूम आतमध्ये घालायचे आहे. चला, आतमध्ये मशरूम म्हणजे चांगले परतून घ्यायचे आहेत. हे पूर्णपणे पाणी त्याच्यातलं निघायला पाहिजे अशा प्रकारचे फ्राय करून घ्यायचे. ते पाणी निघणार कारण ऑलरेडी पाणी असते, मी ते धुवून घेतल्यामुळे जर आतमध्ये पाणी स्टॉकच आहे ते. तर असं छानपैकी परतून घ्यायची आहे भाजी. ठीक आहे. आणि त्याच्यावरती मंडळी आपण केव्हाही गरम मसाला फोडणीला टाकतो, पण फोडणीला टाकायचं ना त्याची चव लागत नसते. तर आपण गरम मसाला वरती शिंपडायचा आहे असं छानपैकी. ते शिंपडून झाला की चांगलं परतून घ्यायचं. ते बघा पाणी निघतं आहे ना आतमध्ये, हे बघा ॲटोमॅटिक पाणी निघते, पाणी घालायची काही जरूरत नाही. मंडळी, आपल्याला वाटत असेल की चला आपण ग्रेव्ही टाईप बनवू शकतो, तर हे ग्रेव्ही टाईप पण आपण बनवू शकतो. खोबरा वगैरे घालून, खोबरा मसाला वगैरे घालून याच्यामध्ये ग्रेव्ही टाईप बनवू शकतो. पण आपल्याला ग्रेव्ही बनवायची नाही, आपल्याला छानपैकी असं सुकं बनवायचं आहे. तर ॲटोमॅटिक पाणी निघालेलं आहे आणि अशी मशरूमची आमटी तयार झाली आहे. तर चांगली उकळी होते याला. वा मंडळी, साधे तिखट, फक्त तिखट कांद्यावर अशी छानपैकी मशरूमची आमटी, म्हणजे थोडक्यात भाजी म्हणा किंवा कुर्मा म्हणा, अशी झणझणीत रेसिपी आपली ओके झालेली आहे. तुम्ही पाहिले असणार मंडळी, ज्यावेळी मी प्रथम केले, ॲक्च्युली मंडळी मी ही जी रेसिपी आहे ती फर्स्ट टाईम करतो आहे, कारण मला ह्याच्यातली एवढी कल्पना नव्हती. पण ह्याच्यामध्ये पूर्ण मी पाणी वगैरे न घालता छानपैकी अशी गिरवी टाईप मशरूमची ही म्हणजे आपण भाजी बनवलेली आहे. तर मंडळी आपल्याला आता चव बघायला काही हरकत नाही. तर मंडळी ठीक आहे, छान वा. माझ्या तोंडाला तर म्हणजे एकदमच पाणी सुटलं आहे, कारण बघूनच पाणी सुटलेलं आहे. त्याचा कलर म्हणा किंवा त्याचे जे छोटे छोटे पीस आहेत, जसं की आपण चिकन खैमा वगैरे बनवतो मंडळी, त्या पद्धतीने छानपैकी असे झालेलं आहे. आणि कलर बघा ना किती सुंदर आलेला आहे, एकदम छानपैकी, जसं की चिकनचा रसा म्हटला जातो, तर हे चिकनचा रसा टाईप असा सुंदर मशरूमची भाजी तयार केली आपण. तर म्हणजे आता आपण प्रथम चव बघू कोणत्या प्रकारची केलेली झालेली. वा, मला तर आवडला, कट वगैरे चांगला निघालेला आहे. सुगंध वास येतो, सॉस पण फार सुंदर आहे, स्वादिष्टपणे आपल्याला चव बघायला हरकत नाही. ओके, वा. तर आता मी चव थोडं गरम आहे, मला थोडं मला केव्हा खावं असं वाटायला लागलं, कारण बघून तर एक तोंडाला एकदम सडसडीत पाणी सुटले माझ्या. ठीक आहे मंडळी, तर बघू. वा, छान. तर मंडळी, असा हा मशरूम कुर्मा म्हटला जातो याला. आमच्या गावठी भाषेत साध्या तिखटवर असा मशरूम कुर्मा बनवलो ती हा कुर्मा. तर असेच हा मशरूमचा कुर्मा प्रत्येकाने आपापल्या घरी ही रेसिपी बघून मोबाईलवरती प्रत्येकाने घरी बनवायचा प्रयत्न करावा. माझ्या ज्या बंधू भगिनीने आहेत, बहिणी, या सर्वांनी हे रेसिपीचा खरोखर स्वाद घ्यावा, बनवून एक वेळा तरी अशा पद्धतीने बनवा, खरोखर स्वाद घ्यावा, ही मी माझ्याकडनं तुम्हाला नम्र विनंती करतो आहे. आणि अशाच व्हिडिओ रेसिपी म्हणा किंवा इतर काही वगैरे टाईप वेगवेगळे व्हिडिओ तुमच्या तुम्ही सादर करणार आहे. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करा. जय हिंद, जय भारत माता अँड वंदे मातरम. नमस्कार and bye bye, C.